हे बघा, इथं तुम्हाला नदी दिसते आपली, इकडनं कृष्णामाई नदी आलेली आहे.
ह्याला चिंचवीर म्हणलं, ही चिंच आहे ना,
एम बी ए कॉलेजचा बाहुबली.
ठीक इको पॉईंट आहे. म्हणजे इथं आवाज गेल्यानंतर हा प्रतिध्वनी ऐकायला ह्या चारी मातीमध्ये ऐकायला जातो.
एकसष्ट वर्षाच्या माणसानं स्पर्धा जिंकली त्या दत्ता देवळापासून वर.
हा, त्या कराडचे ब्लॉगर गणेश गरुड आपल्या बरोबर आहेत, मिनी ब्लॉगर. नमस्ते मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही इथं सदाशिव सदाशिवगडावरती आलेलो आहे. इथं बेकार आम्हाला तर आठचं टायमिंग दिलेलं, आठ म्हणत म्हणत तोपर्यंत पोरं गोळा होऊस तोपर्यंत नऊ वाजलेले आहेत. आता नऊ वाजता आम्ही चढायला सुरुवात केलेली आहे. निम्मा गड आम्ही पार केलेला आहे. अजून पाठीमागला आपल्या कॉलेजमधले स्टुडंट, शिक्षक वगैरे सगळे येत आहेत. खाली रस्त्यात येताना एक आम्हाला झाड दिसलं. आम्ही म्हणलो सर माणसाने झाड आणले इथंच ठेवले. सरांनी लावलं आम्हाला झाड घ्या. मी जरा घेतलं, परत दम लागला म्हणून एम बी एचा ढाण्या वाघ युवराज बडेकर दादा यांनी हे झाड घेऊन इथंपर्यंत सफर केलेला आहे. निम्म्याच्या वर गड बघा भावानं जिंकलेला आहे. चला युवराज दादा, एकच वादा युवराज दादा. आता आम्ही वर आलेलो आहे, वर चाललेलो आहे. एम बी ए कॉलेजचा बाहुबली युवराज बडेकर, झाडे लावा झाडे जगवा हा संदेश घेऊन युवराज असं खांद्यावरनं मोठं आपट्याचं म्हणजे सोन्याचं झाड घेऊन वर चढत आहे. एवढं मोठं कष्ट भावानंच करू झालं. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश घेऊन एम बी एचे दोन वाघ बी डिव्हिजनचे झाड घेऊन आलेले होते, पण निम्म्यातच झाड त्यांनी सोडून दिलेलं आहे.
अर्ध रे बाबा
<laughs> एकच युवराज बडेकर एकटाच वर गेलाय. हे बघा, आता आम्ही निम्म्याच्या वर गड इथं पार केलेला आहे आणि आता पाऊस बारीकसा सुरू झालेला आहे इथं. युवराज दादा भेंडाळलेला आहे, झाड इथंपर्यंत आणलंय भावानं आपल्या, आणि गड इथंपर्यंत राहिलेला आहे, थोडा जवळ आलाय. हे मामा आहेत बघा, दो दररोज गडावर जाते ते. मामांची प्रतिक्रिया काय तुम्ही ऐकून घ्या. मामा सांगा की
स्टार्ट केलं
कशाला आता शाक घेताय उरा वजन वाढवाय कमी होतोय?
असं नाही कमी होत.
तुम्ही रोज गडावर येताय, काय वाटतंय तुम्हाला? असं माणसाने रोज गडावर आलं पाहिजे का?
रोज गडावर आल्यानंतर आपली सेहत चांगली होते, म्हणजे हिंदीमध्ये, कारण आपली बॉडी
हा, म्हणजे थोडक्यात मराठीत तब्येत चांगली होते.
तब्येत चांगली होते.
हा,
आणि वर आल्यानंतर इथे एक स्वच्छ हवा असल्यामुळं, वातावरण स्वच्छ असल्यामुळं स्वच्छ स्वच्छ ऑक्सिजन ऑक्सिजन भरपूर मिळतो, जेणेकरून तुम्हाला इथं सलाईन वगैरे लावलं लागणार नाही.
चांगल्या क्वालिटीचा ऑक्सिजन आपल्या शरीराला मिळतोय.
जे जेवण खाणं नसलं तरी काय नाही, कारण इथल्या हवाच इतकी स्व स्वच्छ आहे, हे प्रदूषण विरहित हवा आहे आणि सगळं केमिकल नाही ना इथं काय, त्याच्यामुळे हे चांगलं आहे.
हा,
आणि इथं रोज रोज नाही आलं तर
म्हणजे माणसाने तुम्हाला वाटतंय रोज आलं पाहिजे गडावर. मग असल्या पावसात पण ह्या वाघाचा बघा घाम पडलेला इथे, म्हणजे कसलं इथं कार्यक्रम बेकार आहे.
हाय आठवड्यात नाही एकदा जरी आलं तरी चिकार झालं. आता हे असतं मेंबर आमचा काय मस्त ते, आणि हे आठवड्यात वेळ मिळाला येत असतो.
होय का? असतोय का ह्यो? ह्यानं आमच्यात किताब पटकवलेला आहे दर आठवड्याला इथं हजेरी लावून.
आणि आपण आता इको पॉईंट एक पुढे आहे, तिथं आपण बसता घेऊ.
चला दाखवा इको पॉईंट.
चला या या रे.
चला मामा आपल्याला इको पॉईंट दाखवणार आहेत.
घोषणा असं आणि गड सगळा
हा थांबा इकडं. हा सांगा युवराज बडेकर,
बडे का ठेवा झाड.
सांगा.
हा एक इको पॉईंट आहे, म्हणजे इथं आवाज दिल्यानंतर हा प्रतिध्वनी ऐकायला ह्या चारी माध्यमामध्ये ऐकायला जातो. पण आपण इथं आपल्या घोषणा देऊया.
द्या एक घोषणा आता, द्या एक चांगली घोषणा.
आले का सगळे?
आले झालेच.
हा,
अरे
असा सगळीकडे फिरवा बघा.
हा
फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं आणि मग काय घोषणा, जय शिवाजी जय म्हण, हर हर शंभर फक्त दोन वेळा म्हणतो.
हा हा
हर हर महादेव जय एवढं म्हणलं तर ते काय
तुमच्या हिशोबानं काय म्हणा, आम्ही घोषणा देतो.
फक्त जय म्हणायचं.
लय खाली जाऊ नका, कडे लोट होईल.
लय खाली जाऊ ना.
हो मामा व्हिडिओ चालू आहे म्हणलं फायर.
हो हो
चला
मामा, हा ठीक हो.
हा
हा
सगळे फिरवा बरं का.
शंभर टक्के मामा.
स्टार्ट.
हा
ओके. शंभो शंभो हर हर
महादेव
हर हर
महादेव
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
जय जय
शिवाजी,
जय भवानी
जय भवानी, शिवाजी महादेवाच्या नावानं
जय शिवाजी. सांग भले
बोलो सिया रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, बजरंग बली, हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, हर हर
जय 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 Mahadev Mahadev.
हर हर.
Thank you thank you मामा, thank you मामा.
फिरवलं नाही सगळीकडे
हो केलं केलं मामासने ब्लॉग मध्ये घेतो.
हो, सगळे फिरवलं मामा. ब्लॉक मध्ये घ्यायला.
ब्लॉग मध्ये घ्यायचं.
हा
इथं आता आम्ही वरून गेलो. इथं आपल्या कराडचे ब्लॉगर गणेश गरुड आपल्या बरोबर आहेत, मिनी ब्लॉगर. आणि इथं आता आम्ही सगळी वर निघालोय. आमच्या एम बी एची गँग म्हणजे बऱ्यापैकी बी बॅच सगळी आमच्या सोबत आहे. आता आम्ही निम्म्याच्या वर टप्पा गाठत आणलाय. हे बघा इथं वर आले. तुम्ही आता आपण वर जाऊ शकतोय. इथं जरा जात आलेला आहे तुम्हाला. आणि वर गेल्यावर सगळं दाखवतो. मामाने आता आपल्याला घोषणा बिषणा देऊन दाखवलेल्या आहेत महाराजांच्या. आणि इथं महाराजांचं चित्र पण बघा चांगल्या पद्धतीनं काढलं गेलेलं आहे. वातावरण बघा, बारीक पाऊस आलेला, त्यामुळे वातावरण लय खतरनाक झालं होतं. असलं भारी दिसत होतं ना वरनं व्ह्यू, खतरनाक दिसत होता. आता आम्ही निम्म्यापर्यंत पोहोचलेलो, अजून निम्मी खालनं वर येत होते आणि निम्मी वर पण गेलेले.
हं.
पुन्हा दोन दोन पायऱ्या अशा टाकत यायचं, पळत यायचं म्हणलं तर थोडंफार जमायचं.
हं. आता एक हे देवी साहेब आहेत, वय वर्ष पंच्याऐंशी सत्याऐंशी वय सांगा.
तुमचं वय किती आहे मामा?
माझा आता एकोणसत्तर.
एकोणसत्तर आहे ना, चांगला आहे.
आमचे एक देवी साहेब आहेत, नव्वद वर्ष आहे.
आमचं टार्गेट फिफ्टी आहे बघा, फिफ्टी टप्पा टाकणार.
फिफ्टी नाही तेवढं लय झालं, ते काय म्हणते ते
हो
नाही, तुम पहिल्या दिवशी सगळ्यांना त्रास होतो. शरीर नेमके पहिल्या वेळात हेच
बरोबर आहे शरीर असं तुम्ही बरोबर आहे, खंबीर साथ दिली पाहिजे. नाही कसं असते.
रेग्युलर तुम्ही आठवड्यात नाही एक दोनदा तर आलं पाहिजे इथं, शक्य असलं तर.
हो
बाहेर काय असलं तर मग काय तिथं तुमच्या जवळ.
मी आता महिना कंटिन्यू केला पूर्ण बघा.
कोण गेला?
ते आता लिहित दिसतंय ना.
हे बघा सर इथनं गडाचं निरीक्षण करतायत वर.
तिथं स्पर्धा झाली की नाही, एकसष्ट वर्षाच्या माणसानं स्पर्धा जिंकली.
हा
त्या दत्ता देवळापासून वर नऊ मिनिटात आला होता पळत माणूस.
हा होय, हा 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 हाय की हाय की कोण आहे गाव?
आणेवाडीचा इथला एक को कोनेगाव कोनेगाव कोनेगावचा माणूस आला होता, एकसष्ट वर्षाचा पहिला आला, नऊ मिनिटात वर आलं.
होय, पहिला आला. कधी झाली ती स्पर्धा?
साधा एक दोन चार वर्षात ह्या झाले
होय चालतंय.
नाही नाही त्याच्या अगोदर.
अगोदर ना. हा,
आणि आमच्या
हो सर, आमच्या टीमने एक नेलं, ही पोरं ती दुसरी मधलीच ठेवून गेली बघा.
साठीत सुद्धा माणूस पळू शकतो असं काय नाही.
आता ताकदच नाही राहिली.
ट्रिप आली
एमबीएचा ढाण्या वाघ युवराज बडेकर यांनी निम्म्या गडातनं सरांच्या सांगण्यावर इथं आपट्या झाड घेऊन आलेला आहे वर.
या सेकंड सेकंड सेकंड
करणार राव काय तुम्ही आहे बिस्किट पुढे आणला नाही सकाळ? हा केले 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 केले.
केलं का? या हे स्वीट आहे
हा नाव बी तुम्ही इंग्लिश ठेवली त्या, रशियन नाव आहेत म्हणा. बाहेर देशातले असल्या वाटते सगळी कुत्रे बी. ही खाली येत नाहीत काय वाघ?
खाली नाही इथं स्वीट आहे इकडं.
अहो ह्यो राहील की, हे मोत्या राहिला की मोत्या.
पण मोठे तो खातो कमी पण लक्ष जास्त. या खाणार आहेस का?
हा
या ते नाही खात त्यांचा पोट
हे बघा चिंग्या लगेच संपवलं. व्हिडिओ घेतोय म्हणलं मामा काय ऐकत नव्हतं, मामाने पण लय सहकार्य केलं होतं म्हणून मामाना पण टाकलं राज ठाकरे करून. मामाना पण म्हणलं करा हात आता माणसांना खालच्या.
चौकोनी विहीर होती काय ही पुरातन विहीर, ह्याला चिंच विहीर म्हणलं.
हा
ही चिंच आहे ना, चिंच झाड वगैरे त्यामुळे त्या कलर हिरवा आलाय.
हा
आणि पहिले मग इथं उत्खनन केलं, गाळ वगैरे काढला तेव्हा तिथं दोन लिंग सापडली तिथं, दोन शंकर पार्वती असं त्या बाजूला.
कुठं आहेत? हा
आणि मग तिथनं खाली तिथं स्थापन केली.
हा बघा इथं लिंग आहेत खाली.
आणि हे म्हणजे असं चौकोनी वर्धन तिथं होतं, ते तिथं स्थापन केली. आणि ह्याचं पाणी इतकं खोल आहे, इथं असं दगडा म्हणजे असं गोल असं केलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टिकून राहतं, म्हणजे वर्षभर आपल्याला पुरतं येते. म्हणजे शिवाजी महाराज जिथं जाईल तिथं पहिल्यांदा पाण्याचा स्तोत्र बघितला जात होता.
हा
आणि इथं दोन तळे आहेत, ही एक विहीर आहे, इथे एक तळ आहे आणि पुढे एक देवळाच्या समोर आहे, तिकडे आपण बघू.
ओके ठीक आहे, चला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
जय जय शिवाजी. हे बघा इथं तुम्हाला नदी दिसते आपली, इकडनं कृष्णामाई नदी आलेली आहे. इथं ह्यो टेंभूचा प्रकल्प दिसतोय बघा.
इथं वर गेल्यानंतर तुम्ही मंदिराचा परिसर बघू शकता, एकदम भारी असा परिसर आहे. तिकडनं सगळा तुम्हाला व्ह्यू सुद्धा येतोय. मग आम्ही पहिले घंटी वाजवली, देवाचं दर्शन घेऊया म्हणलं आत जाऊन. मग आत गेल्यानंतर ही बघा आदरणीय पी डी पाटील साहेबांच्या कुटुंबांच्याकडनं इथं आपल्याला फरशी वगैरे म्हणजे मंदिरासाठी दान केलेले. मग पिंडीचं दर्शन घ्यायचं म्हणल्यावर पहिलं नंदी महाराजांचं दर्शन घ्यायला लागतं. मग नंदी महाराजांचं दर्शन घेतलं तर इथं दोन दोन नंदी मला बघायला मिळाले. पहिल्यांदाच असं झालं की महादेवाच्या मंदिरात दोन नंदी आहेत, पण काय मला याचा इतिहास काय समजला नाही, तरी पण गेलो, दोन्ही नंदी महाराजांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर आत गेलो तर आत आमच्या आधी जे दर्शनाला गेलेले म्हणजे मॅडम वगैरे होत्या, सगळे ध्यानाला बसलेले, म्हणजे दर्शन घेऊन जरा म्हणलेत मंदिरात बसूया म्हणून बसलेले. जाधव सरांनी मला सांगितलं खोरा आणि टिकाव हुडकून आण. मग गेलो आणि तो खोरा आणि टिकाव हुडकून आणला. म्हणलं आता खोदायला तर लागणार आहे. मग खोरं माझ्याकडे ठेवलं आणि टिकाव सरांच्याकडे दिलं. म्हणलं सर टिकाव तुमच्याकडे घ्या, आपण दोघं मिळून खोदूया. मी, निकम सर आणि जाधव सर आम्ही तिघं जण चालत चालत जर जागा शोधत होतो झाड लावायला, का तर म्हणलं जागा पण कुठं सापडत्या बघूया. माझ्या हातात मी खोरं घेतलेलं आणि जाधव सरांनी टिकाव घेतलेला. आम्ही जागा शोधत होतो पण जाईल तिथं आम्हाला मुरुमच लागत होतो. मग गणेश पण आम्हाला जागा शोधू लागत होता. शेवटी आम्हाला जागा सापडली, सगळीकडे मुरुमच होता, तरी पण सर म्हणलं इथं खोदूया. बरं चालतंय म्हणलं सुरुवात करा. मग सरांनी पहिली कुदळ मारली आणि आम्ही सुरुवात केली. सरांचं परत खोदून झाल्यानंतर जरा मी खोऱ्यानं ओढून घेतली माती आणि मग जागा मोकळी केली आम्ही. झाड कसं लावायचं असतं ही काही तुम्हाला सांगायची गरज आहे असं मला काय वाटत नाही बघा. वारं सुद्धा इथं भयानक सुटलेलं होतं. मग जरा जाधव सरांनी झाल्यानंतर निकम सर पण आम्हाला खोदू लागलं. पृथ्वीराजला म्हणलं जरा पारण मारून बघ बरं डबरा पडतोय का. पृथ्वीराजी काय पार घुसायचं नाव घेत नव्हती, का तर जमीन सगळी मुरमाट लागलेली. परत आला आपला युवराज बडेकर. आता म्हणलं थकवा घालवून भाव आलाय म्हणलं आता काय सुट्टी देत नाही. शेवटी जाधव सरांच्या मार्गदर्शनाखाली डबरा काढून झाला आणि म्हणलं आता सगळी माती काढून घेऊया. पृथ्वीच्यानं काय डबरा पडला नाही, त्यामुळे परत जाधव सरांनी पार आपल्या हातात घेतले आणि त्यांचं काम चालू केलं. ते म्हणले थांबा मी डबरा काढतो. सरांनी शेवटी दगड हलवूनच काढली सगळी. परत फायनली आम्ही त्यात सगळे जागा मोकळा करून त्यात झाड ठेवून घेतलं. झाड तर आम्ही आणलेलं, डबरा पण काढलेला, पण त्यात ओतायला पाणीच नव्हतं आमच्याकडे. मग सर मागं लागलेलं कोण तर पाणी आणा, कोण पाणी आणायचं नाव घेत नव्हतं. मग तोपर्यंत जरा भुसभुशीत माती बघून त्या झाडावर टाकून घेतली आणि कायम सारखं कोण न करणारं काम युवराज बडेकरनं हाती घेतलं आणि भावानं बारडी भरून आणली पाण्याची.
हे हे बाबा आम्हाला सांगून जायचं आता तुम्हीच करा एवढं बघा म्हणून.
स्वराज, अजून कडेची माती टाकलायची त्याच्यावर.
हो आता सर मी बासकी
नाही नाही
खोऱ्याने खोऱ्याने सर आहे.
कसं आहे, सगळ्यांचा हातभार लागला पाहिजे, माझ्या एकट्यानं झाड लय मोठं होईल.
ए या या मॅडम या.
शेवटी मग सरांनी आणलेलं पाणी ओतून घेतलं. मग सरांनी माती टाकायला चालू केलं. मॅडम म्हणलं तोपर्यंत माझ्या माझ्याकडे पण खोरं द्या, मी जरा वडते माती.
तुमच्या हाताने जर जागलं तर जागलं.
म्हणलं चालतंय मॅडम, तुमचा पण हातभार लागू द्या झाडाला आपल्या. तोपर्यंत आरती मॅम म्हणल्या मी पण जरा माती वडते. मग
इकडे बघा, इकडे बघा.
मॅडम इकडे बघा, इकडे व्हिडिओ करतो त्या बाजूला तुडवले का नाही ती गोळा करा.
मॅडमनी पण खोरं घेतलं आणि माती वडायला सुरुवात केली. आणि आता आल्या मेन महत्वाच्या मॅडम की ज्यांच्यामुळे मी कॉलेजला ऍडमिशन घेतलं, ते आपल्या आटक्याच्या पाटील मॅडम आल्या. आरती मॅडमने आणि मी त्या झाडाला आळं करून घेतलं. शेजार पाजारची थोडे थोडे मुरमाचे दगड गोळा केली आणि त्या झाडाच्या कडन लावून घेतली. मग आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या झाडाला आळं केलं. परत इकडं दुसरं झाड लावायला सुरुवात केली. मग ती दिलं एम सी ए वाल्यांना, म्हणलं तुम्ही लावा एक झाड.
परत इकडे सरांनी पण खड्डा काढायला घेतला.
आता बघा खड्डा किती, दहा फुटाचा खड्डा आता निघतोय
खड्डा इकडे तोपर्यंत निकम सरांनी पण खड्डा मारायला सुरुवात केलेली होती.
डोळ्यात.
एम सी एच्या बॅचमध्ये पण ह्याच भावांना लय कष्ट घेतलेलं झाड लावायला. सगळा डबरा पण काढू लागला आणि झाड पण शेवटी त्यानंच ठेवला.
मौसूट टाका भाऊ माती जरा.
तोपर्यंत इकडं मामा आलं आणि त्यांचं एक मामा आम्हाला मदत करू लागलेलं, त्यासनी घेऊन गेलं.
मामा माहिती सांगायची.
काय माहिती त्यासनी बघवत नव्हतं काय ते आम्हाला मदत करते ते.
थांबा आता दोन मिनिटं झाड लावून.
इकडं दुसऱ्या भावानं पाणी ओतून घेतलं. मग काय मामा आल्यावर काय चालूच केलं मामाने, असं करा, इथं टाका, ती करा.
आणलंय सगळं आणलंय, तुम्हीच नाही सा.
मामाने आम्हाला जरा गायडन्स करायला सुरुवात केली.
तुम्हाला काय वाटलं आम्ही झाड लावायला लावतो तुम्हाला?
तोपर्यंत इकडचं पण झाड लावून झालं. म्हणलं आता दोन्ही पण झाडं लावून झालेली होती. एक एम बी ए बॅचनं लावलं आणि एक एम सी ए बॅचनं लावलं आणि बाकीची नुसती बघत बसलेली की झाडं कशी लावते.
पोरानो, हा ध्वज आता लावलेला आहे ह्या माचेच्या लोकांना, हे दिलं का धर्म प्रतिष्ठान. पूर्वी काही नव्हतं तिथं, फक्त हा इथं टेहळणी पॉईंट आहे, तिकडे लक्ष द्या. वरून
मामा आता शंख कसं वाजवते बघा खतरनाक मध्ये एकदम. बर मामाने भरपूर गायडन्स केलं पण जरा वाऱ्यानं आवाज येत नव्हता. आदल्या दिवशीच आम्हाला सांगितलेलं पाण्याची बाटली, डबा आणि टोपी घेऊन या. मग काय काय जणांनी डबा आणलेला, काय काय जणांनी नव्हता आणला. मग सगळ्यांनी मिळून आम्ही डबा खाल्ला आणि युवऱ्यानं खाली कुरकुरं पण घेतलेलं. समोर डबा, पाण्याची बाटली आणि नवीन झालेलं कॉलेजचं मित्र आणि असलं खतरनाक वातावरण. जेवायला पण कसलं भारी वाटते बघा. पृथ्वीनं लावलं शेवटी मामासनी गाणं म्हणायला.
उघडदार देवा आता, उघडदार देवा, देहाची तिजोडी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
सगळं झाल्यानंतर आम्ही गड उतरायला पण सुरुवात केली आणि शिवाजी महाराजांची गाणी कोणतरी लावलेली, त्यामुळे उतरायला जरा उत्साह पण चांगला येत होता. हे तुम्हाला काळं कुत्रं दिसतंय लॅब आहे.
आता आम्ही
आता हे आपल्या रॉकीगतच आहे पण तसं नाही, रॉकी नाही आपला, रॉकीपेक्षा जरा तब्येतीनं जरा मोठा आहे गडी.
मस्त अशी आम्ही झाडं लावून
मग त्याला पण ते आमच्या बरोबरच वर आला होता ना, आता आमच्या बरोबरच खाली निघाला होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा आणि जाताना आपल्या भावाला सबस्क्राईब करायला लागते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा, लाईक करा आणि जाताना सबस्क्राईब करा.